आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात एकूण 3617 मतदान केंद्र असून यापैकी 27 केंद्र ही संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आली आहेत.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 दिनांक 16 मार्च 2024 रोजी भारत निवडणूक आयोगानं दुपारी 3 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून 42 सोलापूर व 43 माढा या लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम घोषित केला आहे. सोलापूर जिल्ह्यात एकूण 11 विधानसभा मतदारसंघ आहेत. जिल्ह्यात एकूण पुरुष मतदार 18,76,498 तर स्त्री मतदार 17,50,297 इतके आहेत. 85 वर्षावरील मतदारांची संख्या ही 54,991 इतकी आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 27 मतदान केंद्रे हे संवेदनशील आहेत. जिल्ह्यामध्ये 50% मतदान केंद्रावर वेब कास्टिंग करण्यात येणार आहे, अशी इत्थंभूत माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली आहे.
तो 50,000 पेक्षा जर कमी कॅश आहे तर कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. 50,000 पेक्षा जास्त आणि 10 लाखच्या आतमध्ये जर कॅश आहे, 50,000 to 10 lakh जर आपल्याकडे कॅश आहे, ते SST check करेल आणि त्यामध्ये जर SST ला असं वाटलं की कुठल्या प्रकारच्या क्राईम नाही होत आहे किंवा कुठल्याही कॅन्डिडेट आणि कुठल्याही पार्टीशी निगडीत नाही आहे हा कॅश, तो त्यांना हे सोडून देईल. ठीक आहे ना, they will not seize the cash. But जर त्यांना वाटलं की यामध्ये कुठल्या क्राईमच्या इन्व्हॉल्वमेंट आहे किंवा हे कुठल्या पार्टीशी संबंधित आहे, तर ते कॅश सीज करेल, पंचनामा व्हिडिओग्राफी करून ते पोलीस ठाण्याला जाईल आणि त्यानंतर पुढील कारवाई होईल. आणि 10 लाखचे वर जर कॅश आहे तर ते जर कमिशन ऑफ क्राईम आहे किंवा कॅन्डिडेटशी, कुठल्याही कॅन्डिडेट या पार्टीशी संबंधित आहे, तर तोच प्रोसेस आहे, सीज होईल, व्हिडिओग्राफी होईल, पंचनामा होईल आणि पोलीस स्टेशनकडे ते लोक जातील. त्यामध्ये एक एक्स्ट्रा असा तरतूद आहे की इन्कम टॅक्सला इन्फॉर्म करायची. जर कुठल्याही प्रकारच्या त्यांना संशय नाही आहे अपराधच्या, तरी सुद्धा त्यांना इन्कम टॅक्सला इन्व्हॉल्व्ह करायचे. जर.